तर मित्रांनो, आजच्या म्हणजे 23 मार्च 2025च्या ठरलं तर मग या मालिकेमध्ये अर्जुन आणि सायलीने तोंडावर प्रियाचा अपमान केलाय. तिच्या तोंडावर दार बंद केलं आणि तिला चक्क त्यांच्या रूममधून बाहेर हाकलून दिलं. पण तो अपमान बिपमान काय प्रिया मानत नाही. आपल्याला माहिती आहे, गेली काही दिवसापासून फक्त प्रियामय झाली मालिका. प्रिया जे म्हणेल ते घडतंय. तिने लग्न करायला ठरवलं अर्जुनसोबत, लग्नही झालं. महिपत साक्षी वगैरे राहिले बाजूला, अर्जुन सायली राहिले बाजूला, सगळं चाललंय प्रियामय. आणि आजही प्रियाने एक प्लॅन केलाय. तो प्लॅन कुठला हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे, पण त्याकरता हा भाग पूर्ण बघा. तर मित्रांनो, मालिकेची सुरुवात होते नागराज आणि सुमनपासून. नागराज ना सुमनवर जाम चिडला असतो, कारण त्याला माहिती आहे की तन्वी सकाळपासून गायब आहे आणि त्या प्रियाला त्याने तन्वीवरून घरात आणलं कशासाठी होतं की रविराजला पटावं की तीच आपली मुलगी आहे, जेणेकरून तो त्याची संपत्तीच्या नावावर करेल आणि तिच्याकडनं नागराज ती संपत्ती स्वतःच्या नावावर करून घेऊन आरामात जीवन जगणार होता. पण सध्या तीच गायब झाली आहे, मग संपत्ती मिळणार कशी? या विचारात तो प्रचंड टेन्शनमध्ये असतो आणि सगळा राग काढतो सुमनवर. तर सुमन म्हणतो, तुला कळत नाही का सुमन, दादा घराबाहेर असतो, वहिनी तब्येत अशी आहे, तन्वी जिम्मेदारी तुझ्यावर होती ना, तू तिला का बाहेर जाऊ दिलं? बिचारी सुमन ती काय बोलणार? ती म्हणते, अहो ती फॅशन डिझाईनचा कोर्स करते आणि तिच्या कॉलेजमध्ये ना काहीतरी फॅशनशी संबंधित काहीतरी होतं म्हणून मी तिला जाऊ दिलं, मी काय करणार? मग आता नागराज, तुला कळतंय का ती जर गायब झाली कुठे तर? मग सुमन तिला त्याला म्हणते, ती गायब होईल कशी ती? आणि मित्रांनो, तेवढ्यात तिथे एंट्री होते प्रतिमाची, हरिश्चंद्र प्रतिमा. आता हरिश्चंद्र म्हणावं तर तिने सायलीला खोटं बोलली आहे, बघूया काय पुढे काय होतं ते. आणि तिला घरात आलेलं बघून सुमन तिला विचारते, वहिनी तुम्ही दोघी गेल्या होत्या ना, येताना तुम्ही एकटीच आल्यात, साखरपुडा व्यवस्थित झाला ना? मग मात्र प्रतिमा सांगते, कोणता साखरपुडा, आम्ही कुठल्याही साखरपुड्याला गेलेलो नव्हतो, मी गेले होते ते तन्वीचं लग्न लावायला, ते पण अश्विन सोबत. आणि हे ऐकताच नागराज आणि सुमनच्या चेहऱ्याचा रंग उडतो. दोघींना कळत नाही आपण जे ऐकतो ते खरं ऐकतो काय. ते म्हणतात काय? ते म्हणते हो, तुम्ही जे ऐकलं ते अगदी खरं आहे. आज तन्वीचं अश्विनसोबत लग्न झालंय, कोर्ट मॅरेज झालंय. मग ते म्हणतात आम्हाला सांगितलं पण नाही, विचारलं पण नाही, काहीच नाही, काहीच नाही, गुपचूप लग्न उरकलं. मग प्रतिमा सांगते, मी तर काय करणार, काल परवा ना पूर्णाजी सुभेदार आले होते आपल्याकडे आणि त्यांनी तन्वीला रितसर मागणी घातली अश्विनसाठी आणि त्यांनी माझ्यापुढे एक अट ठेवली होती की ह्या लग्नाबद्दल कुणाला म्हणजे कुणालाच सांगू नको, कारण लग्न होईपर्यंत आपल्याला सगळं सावधगिरी बाळगायची आहे. मग माझा नाईलाज झाला आणि मी कुणालाही सांगितलं नाही, पण आता लग्न झालंय, तन्वी ती सासरी गेली आहे म्हणून मी तुम्हाला सांगतोय.
मग मात्र नागराज विचार करतो, यार ह्या पोरीच्या डोक्यात काय चाललंय, तिने डायरेक्ट सिक्सर मारला, बॉल डायरेक्ट मैदानाच्या बाहेर गेलाय, त्या पोरीला फोन करावा लागेल. इकडे मात्र सुभेदारांच्या घरी प्रिया तिचं चालू आहे नवीन इनिंग आणि तिचं नवीन प्लॅनिंग पण चालू आहे सायलीला खाली दाखवण्याचे. तर ती काय करते, आज पहाटे पहाटे उठली. कधीही लवकर न उठणारी प्रिया आज एकदम पहाटे पहाटे उठली आहे आणि दाराबाहेर ती रांगोळी काढून घेते, काढत नाहीये, एका मुलीकडे रांगोळी काढून घेते. ती मुलगी पण पहाटे पहाटे आली आहे. मलाही कळत नाही काय चाललंय मालिकेमध्ये. ती मुलगी रांगोळी काढत असते आणि प्रिया तिला म्हणते, बाई पटकन रांगोळी काढ, पटकन रांगोळी काढ, घरातले कोणतरी येतील. ती म्हणते एवढी मोठी रांगोळी तिला वेळ लागते काढायला. मग तेवढ्यात एंट्री होते सायलीची. सायली आवरून सावरून रूममधून बाहेर पडते, देवघराकडे जाते, देवीचा आशीर्वाद घेते आणि रांगोळी डब्बा घेऊन बाहेर येते. बघते तर काय, प्रिया रांगोळी काढते. आता प्रिया काय सायलीचा अपमान करायला संधी सोडते का? ती लगेच सायलीला म्हणते, सायली तुला ना पोटात दुखत असेल ना तर मी रांगोळी काढताना बघून, ते पण एवढ्या सकाळी सकाळी. सायली हसत म्हणते, नाही मला अशा लहान मोठ्या गोष्टींनी काही अपचन होत नाही आहे, माझी पचनशक्ती चांगली आहे आणि तुला पण तर मला काहीच होत नाही. मग मात्र सायली तिला काही प्रश्न विचारायला लागते, बाई एवढ्या सकाळी उठली ते ठीक आहे, रांगोळी काढते ते पण खूप चांगलं करते, पण तू रांगोळी आणले कुठून? कारण आपली रांगोळी तर असते देवघरामध्ये आणि तुला माहितीच नाही आहे. मग प्रियाचा चेहऱ्याचे रंग उडतात, पण ती खोटं बोलण्याची एक्सपर्ट आहे ना, ती लगेच म्हणते मी आधी ठरवलं होतं रांगोळी काढायचं म्हणून रंग आणून ठेवले, रांगोळी आणून ठेवली. मग सायली पुढचा प्रश्न विचारते, एवढ्या सकाळी पहाटे पहाटे कोणतं दुकान उघडं होतं बाई? ती म्हणते, बाई तुला माहिती आहे ना की आपल्या इथली काही दुकानं 24 तास उघडी असतात, त्यातनं रांगोळी मागितली आणि तुला काय करायचंय, तू वकिलाची बायको म्हणून का माझ्या प्रश्न विचारला जाणार का, तू तुझं काम कर ना. मग सायली बिचारी काय करणार, जाते आतमध्ये निघून. आणि इकडे प्रिया त्या मुलीला बाहेर काढते, ती पण घरामध्ये येते. आणि तोपर्यंत 12 सकाळ झाली असं मला तरी वाटतं, कारण की पूर्णाजी आणि कल्पना खाली येतात आणि डायरेक्ट नाश्त्यासाठी डिमांड करतात, म्हणजे बऱ्यापैकी सकाळ झाली असेल अफसो. आणि इथे पण मग प्रिया सायलीला टोमणे मारायचा एकही चान्स सोडत नाही. ती मुद्दामून म्हणते, सायली तुझ्या आधी उठून मी नाश्ता केला, रांगोळी काढली, हे तुला आवडलं नसेल ना गं, तुला खूप त्रास झाला असेल ना. बिचारी सायली काय बोलणार, कारण तिला माहिती आहे आपण काहीही बोललं तरी आता हा ग्रुपच वेगळा आहे, तो आपलं काही ऐकणार नाही, ती काहीच बोलत नाही. मग तेवढ्यात पुन्हा जी कल्पना म्हणते, बाप कल्पना बघ काय सून भेटली तुला. मग कल्पना पण हुशार, ती म्हणते, मग पारखून सून घेतली मी, काय पारखून घेतलं तर नंतर कळेलच. मग बिचारी सायली ते रूममध्ये निघून जाते.
मग प्रिया तिने केलेला उपमा ह्या दोघींना देते आणि दोघी पण एक एक घास खातात आणि त्यांचा चेहरा सांगतो की किती घाणेरडा नाश्ता झालाय तो, बहुतेक मीठ जास्त पडलं वाटतं. ते दोघी एक घासाच्या पुढे काही खाऊ शकत नाही. प्रिया विचारते कसा आला नाश्ता? पूर्णाजी म्हणते वा वा वा, एक घासामध्येच पोट भरलं माझं. ती तुला काय 100-200 रुपये देते, घे बाई काय पैसे, खूप छान नाश्ता केला तू, तुझा पहिला दिवस होता आज, खुश राहा वगैरे वगैरे. ती पण नाटक करते आशीर्वाद घेण्याचा. तेवढ्यात अश्विन पण तिथे येतो. तो म्हणतो मम्मा मला खूप भूक लागली, मला काहीतरी दे खायला. तेवढ्यात मित्रांनो त्या प्रियाचा फोन वाजतो आणि ती म्हणते काकाचा फोन आलाय. मग ती तिथेच बोलायला लागते पूर्णाजी आणि कल्पनासोबत, हा बोला ना काका, कसे आहात तुम्ही वगैरे वगैरे. तो मात्र फोन स्पीकरवर टाकतो आणि तो असतो महिपतच्या घरी. तो म्हणतो बाई तू काय केलंस, कधी प्लॅनिंग सुरू केलं होतं, तू डोकं कधीपासून प्लॅनिंग चालू होतं? त्या अर्जुन करता करता डायरेक्ट अश्विनशी लग्न करून तू सगळ्याच्या घरात घुसलीस, त्यांची सून झालीस. पण आमचं तुझं लक्ष आहे बरं का, आणि तुझ्या ह्या प्लॅनमध्ये आम्हाला पण सामील केलंच पाहिजे तू. मग ती हो हो काका हो काकाच करत असते. मग मात्र महिपत म्हणतो बाई तुझं हे जे गोड बोलणं आहे ना जिलेबीसारखं, त्यांनी ना माझं डायबिटीस वाढतोय, माझी शुगर वाढते, तू एक काम कर कोपऱ्यातून बोल नेहमीसारखी. मग ती नाटक करते, हां hello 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 hello, range नाही रेंज नाही म्हणून ती बाहेर येते. आजूबाजूला बघते कोणी नाही आहे, मध्ये बोलते हा बोला आता. मग मात्र महिपत म्हणतो बाई तू जे काय केलं ना ते ठीक केलं, चांगलं केलं, पण लक्षात ठेव तू आमची प्लेअर आहेस, पण ते तिकडे गेली आहेस, आता तू आमच्यासाठी खबरी बनायचं आणि त्या अर्जुन आणि सायली लक्ष ठेवायचं. आश्रम केसबद्दल जे काय बोलतील, काय जे असेल छोटी मोठी गोष्ट लगेच मला कळाली पाहिजे. मग मात्र प्रिया म्हणत विचार करते, अरे हट, तुला तर आता मी अशी लांब काढले असतं रे, लांब फेकून देईल तुला, तुझी आणि त्या नागराची मला काही गरज नाही आता, आता सुभेदारांची सून झाली मी, आता तू मला काहीच करू शकत नाही, पण मला तुझी गरज आहे, म्हणून तुला भाकरीत तुकडे टाकायला लागतील ना, तुला मी थोडं थोडं काही सांगत जाईल. महिपत तिला म्हणतो हो तू मनात काय बोलते ते कळते मला, मनात बोलून झालं असेल ना तर आता माझ्याशी बोल, मी काय बोललो ते ऐकलंस का? ते म्हणते हो ऐकलं ऐकलं ऐकलं. मग नागराज तिला म्हणतो तू पण हे केलं कसं गं, एवढं शांतपणे केलं आम्हाला कळालं पण नाही. ते म्हणते हो ते रक्तामध्ये असावं लागतं, मी तुम्हाला शिकवील हो, पण तुम्हाला शिकायचं असेल ना तुम्ही या माझ्याकडे, मी तुम्हाला शिकवील, पण फी मी म्हणेल ती द्यायची मला. महिपत तिला म्हणतो हॅट गे, तुझ्याकडे शिकायची काही गरज नाही आम्हाला, तू फक्त आम्हाला तिला खबर देत जा आणि ठेव फोन आता. नागराज सुद्धा म्हणतो आता लक्ष ठेव बरं त्यांच्यावर. ती म्हणते हो हो ठेवते लक्ष. आणि ती ठेवते लक्ष म्हणताना तिथे अश्विन येतो, तर बावळट अश्विन, तिला काही कळत नाही. तो येतो म्हणतो तन्वी काय झालं गं? आता येडीला वाटतं की त्याने ऐकलंय सगळं, पण आपल्याला माहिती आहे शेजारी जरी उभे राहिले तरी ते काही कळणार नाही त्यांना, अशी ही मालिका आहे.
तो म्हणतो झालं का काकाचा राग शांत? मग तिला कळतं ह्या बावटने काय ऐकलं नाही. ती म्हणते हो हो काका फार गोड आहेत ना, मी त्यांना समजवलं त्यांनी ऐकलं. मग दोघे घरामध्ये येतात आणि नाश्ता करायला लागतात. मग दोघे नाश्त्याला बसतात, पण प्रिया पुन्हा नाटक करते. ती म्हणते मामा कुठे, प्रताप मामा, अजूनही बावट मामा कुठे गेला आपला? मग कल्पना म्हणते ते गेलेत कंपनीमध्ये, ते बिचारा प्रताप वाचला, ते तिकडे नाश्ता करणार आहे, तुम्ही दोघं नाश्ता करून घ्या. मग प्रिया म्हणते असं कसं, आपली फॅमिली कुठे आहे, कंप्लीट झाली अजून, अर्जुन सायली तर वरतीच आहेत ना, आणि दोघांनी काही खाल्लं नाही आहे, तर मला वाटतं त्यांना दोघांना पण खाली आणावं. मग बाकी तिघेही म्हणजे अश्विन, पूर्णाची कल्पना तिला म्हणतात बाई तू वेडी झालीस का, तुझा अपमान करतील ते, त्यांना सोडून दे, ते खातील ना खातील, तू काळजी करू नको, तू खा. पण ही म्हणते नाही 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 असं नाही असं नाही, मी छान सून आहे ना, आणि सायली कितीही आपल्या घरात तुकडे पाडायचा प्रयत्न करत असतील तर मी असं होऊ देणार नाही, जोपर्यंत मी या घरामध्ये आहे तोपर्यंत घर बांधून ठेवेल, त्यांनी माझा किती अपमान केला तर मी सहन करेल, मात्र आपलं घर तुटू देणार नाही. आम्हाला माहिती आहे बाई तू किती जोडून ठेवणार घर ते. मात्र ती कोणाचं न ऐकता ट्रेमध्ये नाश्ता घेते आणि वरती यायला लागते. तोपर्यंत सायली जी वरती गेली असते ती अर्जुनला सांगते, अहो आज त्या प्रियाने काय केलं माहिती आहे का, ती असं बोलते. अर्जुनला माहिती आहे प्रिया काय करणार, तमाशाच करणार. तो म्हणतो झाली की सुरुवात तमाशाला, मला वाटलं होतं ही मुलगी घरात आली म्हणजे ती आता कोणाला सुखाने जाऊ देणार नाही. मात्र सायली म्हणते अहो असं काहीच नाही झालं, ती आज एकदम चांगलं चांगलं वागली आहे, सकाळी उठली, रांगोळी काढली, नाश्ता पण केला. मग अर्जुन म्हणतो म्हणजे नक्कीच हिच्या डोक्यात काहीतरी चाललंय, कारण आधी तिने माझ्याशी लग्न करून घरामध्ये यायचा प्रयत्न केला होता, मात्र त्या अश्विनला मूर्ख म्हणवलं, भोळा अश्विन, त्याला मूर्ख म्हणून घरामध्ये एंट्री केली आहे आणि ती काय साधी सुधी मुलगी नाही आपल्याला माहिती आहे. म्हणजे ती आता सगळ्यांना गाफील ठेवून असा एक बॉम्ब टाकेल की घरचे एकदम सैरभैर होतील. मग सायली सुद्धा म्हणते हो हो मला तेच वाटतंय की ही वादळापूर्वी शांतता आहे, पण आपण घरच्यांच्या सोबत एकदम ठामपणे उभं राहायला हवं. मग अर्जुन एकदम चांगला नवरा आहे, आपल्याला माहिती आहे, मुलगा आहे, तो तिला म्हणतो बिलकुल काळजी करू नका, त्या प्रियाने किती काही वाकड करायचा प्रयत्न केला तुमचं आणि घरच्यांचं, तरी मी आहे इथे, मी तुम्हाला दोघांना काही होऊ देणार नाही. आणि मग ते पुढची तयारी करतात. पुढची म्हणजे कुठली, तर पुन्हा बोर्ड काढतात, त्याच्यावर ते फोटो लावले असतात आणि त्यात एक नवीन फोटो अर्जुन ॲड करतो. तो फोटो असतो इन्स्पेक्टर सरंजामेचा. मग सायली विचारते, अहो हे सरंजामे चांगले व्यक्ती होते, चांगले इन्स्पेक्टर होते, म्हणजे ते पैसे पण घेत नव्हते आणि ते रिटायर पण झालेत, मग यांचा फोटो तुम्ही का बरं ॲड केलाय, त्यांच्याकडून आपल्याला काय माहिती मिळणार? अर्जुन म्हणतो एक महत्त्वाची माहिती आपल्याला त्यांच्याकडे मिळू शकते, ती म्हणजे त्यांनी जेव्हा विलासला पकडलं त्यावेळेस जामीन कोणी केला, जामीन महिपतने केला का, किंवा महिपत त्याला भेटायला जेलमध्ये येत होता का, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्यांच्याकडे कळू शकतात. आणि म्हणून मी त्यांचा फोटो इथे ॲड केला, कारण एकही क्ल्यू ह्या केसमधला आपला मिस व्हायला नको आहे.
मग तो म्हणतो अजून एक आपला क्यू म्हणजे बुटीक, आपला त्याच्यावर पण लक्ष ठेवायचं आहे. या दोन गोष्टीकडे आपल्याला नक्कीच काहीतरी मिळेल जे साक्षीला जेलमधून बाहेर पडू देणार नाही आणि ती त्या खुनाच्या रात्री कुठे होती आपल्याला कोर्टामध्ये सिद्ध करायला मदत होईल. आणि ते दोघे बोलत असताना दारावर नॉक होतं. दोघे म्हणतात आता कोण आले घरा आपल्या दारापाशी, कारण त्यांना माहिती आहे खाली जे सुभेदार आहेत ते यांना काही विचारत नाही, त्यांना आउटसायडर मानतात ते. पण तरी सायली त्यांना दार उघडते, तर समोर प्रिया. मग सायली विचार करते, प्रिया तू इथे कशी आलीस? प्रिया मात्र गोड गोड बोलत असते, तुमच्यासाठी नाश्ता घेऊन आले मी, तुम्ही नाश्ता नाही केला ना म्हणून मी नाश्ता घेऊन आले. सायली म्हणते बाई तू छान सून असण्याचा प्रयत्न करते ना तर बस झालाय, आमच्यासमोर नाटक करू नको. ते म्हणजे नाटकं कुठे आहे, मी छान सूनच आहे ना. मग तेवढ्यात अर्जुन पण येतो, तो म्हणतो तन्वी तुझ्या हातचं मला काही नको, तुझ्या हातचं म्हणजे विष आहे विष, आणि तुझ्या हातचं मी काही खाणार नाही. तू मागे मला कॉपी करून दिली होती, एकदम घाणेरडी कॉफी होती, मी त्यानंतर कॉफी पिणंच सोडलं मी, तू जा. आणि तिच्या तोंडावर दार बंद करतात. तिच्या तोंडावर दार बंद केल्यावर मला खूप मजा आली होती. मग मात्र प्रिया म्हणते अर्जुन तू हे खूप वाईट केलंस, माझ्या तोंडावर दार बंद केलं, माझं अपमान केलं, आता बघ मी काय करते ते, आता काय करते आपल्याला माहिती आहे. मग ही चालाक प्रिया खाली येते आणि सगळ्याच रडायचं नाटक करते. ते म्हणते मी त्यांना नाश्ता घेऊन गेले होते पण ते मला काही काही बोलले. सायली म्हणाले तुझ्या हातचं मी काही खाणार नाही, अर्जुन म्हणाला तुझ्या हातचं विष माझ्यासाठी मी खाणार नाही वगैरे वगैरे वगैरे. आणि ती रडायचं नाटक करते. मग अश्विन म्हणतो, तो बावडा अश्विन म्हणतो की मी तुला आधीच म्हटलं जाऊ नको, तो ते आपणच करतील. पण ते म्हणते नाही नाही ठीक आहे ठीक आहे, हां मी या घरासाठी सगळे अपमान सहन करेल, मात्र मी सगळ्यांशी चांगलीच वागेल. मग मात्र पूर्णाजी पण चिडते, नाही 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 हे चुकीचं आहे फार, त्याने असं तुझ्याशी वागायला नको होतं. आणि एवढं बोलून ती शांत बसतात. प्रिया म्हणते बस एवढंच, अरे काहीतरी बोला, भांडणं करा, त्या दोघांना घराबाहेर काढा वगैरे वगैरे, काहीच नाही आहे. म्हणजे मी आता किती नाटकं करायची, किती तेल टाकायचं आगीमध्ये, हे सगळं ते अर्थात मनावर असते. मग ते पुढचा प्लॅन सुरू करते. ते म्हणते पूर्णाजी त्यांनी माझा अपमान केला तोपर्यंत ठीक आहे, पण आपल्या घराच्या रीतिरिवाज आहेत ना काही, सुभेदारांच्या परंपरा आहेत. काय परंपरा आहे सुभेदारांच्या, मुलीला घरी ठेवतात ते लग्न झालं तरी, आणि काय म्हणजे परंपरा. मग आता पूर्णाजी म्हणते हो काय झालं काय झालं. अहो ती म्हणते मी जाऊ तिची नवीन सून आहे घरामधली, पहिला दिवस आहे आणि मी त्यांच्या नाश्ता घेऊन गेले आणि त्यांनी माझा अपमान केला, हे चालतंय का घरच्यांना? मग आता पूर्णाजी म्हणते नाही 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 हे खूपच वाईट केलं हा त्यांनी. लगेच ते आवाज होत्या अर्जुन खाली आहे. बिचारा अर्जुन साली खाली येतात. मग मात्र ती पूर्णाजी अर्जुनाला म्हणते अर्जुन आणि तू आणि तुझी बायको तुम्ही एकदम उर्मट झालात, तुम्हाला कळत पण नाही कसं वागायचं ते. या मुलीची ही जाऊ आहे लहानी, आज पहिला दिवस ती तुमच्याकडे नाश्ता घेऊन आली आणि तिच्या तोंडावर तुम्ही अपमान करता, तिचा नाही केला तर तुम्ही अन्नाचा अपमान केला. कल्पना सुद्धा विचारते काय अर्जुन हे काय चाललंय? मग अर्जुन म्हणतो एक मिनिट एक मिनिट, आम्ही काही केलेलं नाही आहे, आम्ही फक्त तो नाश्ता खायला नकार दिला बस एवढंच.
आणि मला एक कळत नाही तेवढे भडकले का तुम्ही ना, ते असतात ना ते दुतोंडी माणसं, दुतोंडी गांडूळ, तसे तुम्ही आहात. मग कल्पना म्हणते काय बोलतो अर्जुन कळते का? म्हणतो मामा बरोबर बोलतोय मी. तू काय म्हणाली होतीस की हे किचन आमच्या वेळेला आमच्या ताब्यात असतात आणि यातला एकही अन्नपदार्थ तुम्ही शिवायचा नाही किंवा खायचा नाही, तर मी तेच फॉलो केलं ना. तुमच्या वेळेस बनवलेला जो नाश्ता होता, जे तुमची सून तन्वी घेऊन आली वरती, मी तिला नाही म्हटलं, यात काय चुकलं माझं? मग कल्पना काय बोलणार, बरोबर बोलला होता अर्जुन. मग पुन्हा या चिडते, अर्जुन हे काय बोलतो कळतंय की तुला? तो म्हणतो पूर्णाई आता तू काय म्हणालीस की सायलीला मी ह्या घरची सून मानत नाही आणि तू म्हणते जाऊ, अहो ते तू सूनच मानत नाही तिला तू, आणि तिची जाऊ कशी होईल मग ही? मग पूर्णाजी पण शांत होते. तो अश्विन मात्र चिडतो, दादा अरे एवढासा अश्विन कुठल्या रोलमध्ये तू, तुला कळते काय? तर दादा तू हे करतोय, तू वाईट करतोयस. अर्जुन जाम चिडतो, त्याकडे जाणार, मात्र सायली त्याला शांत बसायला सांगताय. आणि इथे प्रियाचा प्लॅन सपशेल फेल होताना आपल्याला दिसतोय, कारण तिचा प्लॅन होता की हे दोघे उठतील, कल्पना आणि पूर्णाजी सायलीला घराबाहेर काढते, पण आता असं काही होणार नाही आपल्याला माहिती आहे. आता घराबाहेर पडण्याची वेळ कोणाची आहे तर प्रियाची आहे. ते मित्रांनो इथपर्यंत आजचा भाग संपलाय. ऑब्विसली संपला म्हणजे फक्त आजचा भाग संपलाय, प्रियाची कारस्थान अजून काही संपलेलं नाही आहे, ते याच्या इथून पुढच्या भागात पण चालू असणारच आहे. पण ते पुढे काय करते अर्जुन सायली त्याला कसा म्हणजे फाईट बॅक करतात हे बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. तुम्ही जेवढं सबस्क्राईब कराल, जेवढं लाईक कराल, कमेंट कराल, शेअर कराल, तेवढं मला प्रोत्साहन मिळतं. तर मित्रांनो उद्याच्या भागासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि तुम्हाला आजचा भाग कसा वाटला, काय वाटलं कमेंट जरूर करा. तर भेटूया उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत गुड बाय.